रविवारची सकाळ म्हणजे अगदी आरामात उठायचं हे नेहमीच ठरलेलं, पण या रविवारी असं होणार नव्हतं. मनामध्ये वेगळाच बेत शिजत होता. मग काय, रविवारची पहाट झाली. आम्ही सकाळी लवकर उठलो, फ्रेश झालो आणि सकाळी बरोबर 6 वाजता घराबाहेर पडलो. खारघरच्या सेंट्रल पार्कमध्ये आम्ही मनसोक्त मॉर्निंग वॉक केलं आणि आता आमची वेळ झाली पेटपूजा करण्याची. मग ठरलं, आजचा नाश्ता निसर्गरम्य वातावरणामध्येच करायचा. मग काय, सेंट्रल पार्कच्या अगदी समोरच असलेल्या गोल्फ क्लबकडे आमचा मोर्चा वळाला. हा क्लब सिडकोने 65,000 स्क्वेअर फूटमध्ये बांधलेला आहे. आपण इथे या रेस्टॉरंटमध्ये नाश्ता देखील करू शकता. आम्ही आता निघालो आहोत रेस्टॉरंटच्या दिशेने. हा आपण जो समोर पाहताय तो संपूर्ण परिसर गोल्फचा आहे आणि आम्ही आता रेस्टॉरंटच्या दिशेने निघालो आहोत. या दोन्ही साईडला अशा प्रकारे पाम ट्रीज लावलेले आहेत आणि हा छोटासा असा ट्रॅक आहे आतमध्ये जाण्याकरता. डावीकडे वळल्यानंतर अगदी समोरच आपल्याला रेस्टॉरंटचा परिसर पाहायला मिळतो. खूप छान आणि नीटनेटकं असं रेस्टॉरंट आहे हे. हायजेनिक रेस्टॉरंट आहे. रेस्टॉरंटमध्ये एंट्री करण्या अगोदरच अशा प्रकारे इंटिरियर आपल्याला केलेलं दिसते. इथून आम्ही आता आतमध्ये रेस्टॉरंटकडे निघालेलो आहोत. समोर आपल्याला टेबल आणि चेअर या ठिकाणी लावलेले दिसत आहेत. अगदी समोरच ते रेस्टॉरंटचे काउंटर आहे आणि हा नजारा तुम्ही बघा आता. संपूर्ण हिरवागार असा परिसर आपल्याला पाहायला मिळतोय. याच परिसरामध्ये गोल्फ आपल्याला खेळायला मिळतं किंवा आपण या ठिकाणी प्रवेश शुल्क देऊन गोल्फ या ठिकाणी खेळू शकता. बघा, किती सुंदर आणि निसर्गरम्य असा परिसर आहे हा. तुम्ही गोल्फ क्लबमध्ये प्रवेश शुल्क देऊन एंट्री केल्यानंतर अशा प्रकारची व्हेकलसुद्धा तुम्हाला फिरण्यास मिळते. इलेक्ट्रिकल व्हेकल आहे ही. आतमध्ये याने तुम्ही फेरफटका मारू शकता. आणि हे समोर जे दिसतंय हा रेस्टॉरंटचा संपूर्ण परिसर आहे. सिडकोने विकसित केलेला 9 होलचा आणि उत्तम स्थितीत असलेला हा गोल्फर कोर्स आहे. मुंबई, नवी मुंबई तसेच आजूबाजूच्या परिसरातील गोल्फ खेळू इच्छिणाऱ्या गोल्फरसाठी हा एक उत्तम आणि योग्य असा पर्याय आहे. शांत वातावरण आणि उत्कृष्ट भौगोलिक सौंदर्यासह हा नयनरम्य परिसर आणि आकर्षक भूभाग गोल्फसाठी एक आदर्श असं स्थान आहे.
या गोल्फच्या सभोवती आपल्याला संपूर्णपणे डोंगराळ परिसर आपल्याला पाहायला मिळतो. वेगवेगळ्या प्रजातींची झाडं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तसंच आपण समोर बघताय या व्हिडिओमध्ये छोटंसं फाउंटन देखील आपल्याला पाहायला मिळतंय. खूप सुंदर असं फाउंटन आहे हा. तुम्ही इथे येऊन नजारा पाहाल ना तर खरंच तुमच्या डोळ्यात सामावणार नाही असा नजारा आहे. खूप खूप सुंदर असा नजारा आहे. या शांत आणि सुंदर वातावरणामध्ये आम्ही नाश्ता करण्यासाठी मागवलं ब्रेड ऑमलेट आणि या सुंदर शांत वातावरणामध्ये आणि संपूर्ण हिरव्यागार परिसरात या नाश्ता करण्याचा आम्ही मनमुराद आनंद लुटला. आहोत खारघरमधील गोल्फ मैदानाच्या ठिकाणी आणि आपण मागवलं आहे हे ऑमलेट आणि ब्रेड. कॅन्टीनमध्ये बसून आम्ही नाश्ता करत आहोत. सुंदर असा परिसर आणि नाश्ता करण्याचं हे मला भाग्य लाभलेलं आहे. बघा किती सुंदर ठिकाणी मी आलेलो आहे आणि नाश्ता करत आहे. वेगवेगळे पक्षीसुद्धा या परिसरामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. तसंच या रेस्टॉरंटमध्ये आपल्याला प्रवेश करायचा असल्यास कोणतेही वेगळं शुल्क असं भरावं लागत नाही. जे काही मेनू कार्डवरती चार्जेस आहेत तेच आपल्याला पे करावे लागतात आणि इथे आपण ते चार्जेस पे करून आपण इथे नाश्ता करू शकता. खारघर रेल्वे स्टेशनपासून तळोजाकडे जाणाऱ्या रोडवर 4 किलोमीटरच्या अंतरावरती हे गोल्फ कोर्स आहे. या ठिकाणी आम्ही नाश्ता केल्यानंतर बाईक राईडचा आनंद लुटत लुटत आम्ही जाणार आहोत मासे घेण्याकरता तळोजा फिश मार्केट येथे. तो सुद्धा व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती पाहायला मिळेल. आपण सुद्धा या ठिकाणी येऊन नाश्त्याचा असा वेगळा अनुभव घेऊ शकता. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.